दोन दिवसापूर्वी devendrafadnavis साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, यांनी पत्रकारांशी बोलत असताना सांगितलं की रोहित पवारांनी पॅन कार्ड केलं. खरं तर ते पॅन कार्ड नव्हतं, त्यांना ज्या कोणी माहिती सांगितली ती चुकीची माहिती सांगितली, त्यांना कदाचित आधार कार्ड म्हणायचं असेल तर आधार कार्ड जे काय बनवलं त्यासाठी रोहित पवारांवर गुन्हा दाखल केला जाईल, नाही तर एफ आय आर होईल असं ते म्हणाले. ते म्हणाल्यानंतर आम्हा सगळ्यांना असं वाटलं की ठीक आहे, त्यांना कुणीतरी मिसगाईड केलं, खोटी माहिती दिली, सहजपणे त्याच्यावर ते बोलून गेले. पण जसं ते म्हणाले तसं दोन तासानंतर एक एफ आय आर हा करण्यात आला. एफ आय आर कशाच्या बाबतीतला आहे तर टीव्ही समोर जे मी प्रेझेंटेशन वोट चोरीबद्दल केलं होतं आणि मराठी मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत वोट चोरी कशी झाली, आधार कार्डचा चुकीचा वापर करून खोटे मतदार कसे नोंदवले गेले याचा एक मी डेमो केला होता आणि तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून ते सर्व विषय लोकांपर्यंत मी घेऊन गेलो. आता याच्यात तो जो कालचा एफ आय आर आहे तो या व्हिडिओच्या रिलेटेड एफ आय आर आहे. अजूनपर्यंत त्याच्यामध्ये माझं नाव डायरेक्टली घेतलं गेलं नाही, पण सगळं तुम्ही वाचलं तर अप्रत्यक्षपणे माझं नाव त्याच्यामध्ये येत्या काळामध्ये घेतलं जाईल असा अंदाज आम्हा सगळ्यांना तिथं वाटतो. एक आपण सर्वांनी समजून घ्या की ही सर्व केस बघितल्यानंतर जर एखादा व्यक्ती अंधविश्वासाच्या बाबतीत प्रबोधन करत असेल, एका गावात जाऊन अंधविश्वास कसा खोटा असतो हे दाखवण्यासाठी जर तिथं त्यांनी डेमॉन्स्ट्रेशन केलं, एक राख घेतली, पावडर घेतली, नाहीतर भस्म दाखवलं आणि त्यातून काहीतरी उत्पन्न करून दाखवलं, म्हणजे एक डेमॉन्स्ट्रेशन केलं आणि मग तिथं डेमॉन्स्ट्रेशन हे अंधश्रद्धेच्या विरोधात केलं म्हणून त्या व्यक्तीवर जशी कारवाई केली जाईल तशी कारवाई माझ्यावर झाली असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे एखाद्या गावामध्ये अवैध धंदे चालू असतील आणि त्या बाबतीत जर मी कंप्लेंट केली तर त्या अवैध धंदे करणाऱ्या लोकांवर कारवाई न होता ती माझ्यावर झाली असा तो विश्वास आहे, विषय आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं, ती पंधरा दिवस चौकशी, एवढ्या चिरकुट विषयासाठी जर तुम्ही पंधरा दिवस चौकशी करत असाल म्हणजे हे हास्यास्पद आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही जर मला फोन केला असता तर devendrafadnavis साहेब मी स्वतः आलो असतो, मी तुम्हाला दाखवून दिलं असतं की कशा पद्धतीने हा आधार कार्डचा वापर, खोट्या आधार कार्डचा वापर हा इलेक्शनसाठी केला जातो आणि त्यातून वोट चोरी केली जाते. तुम्ही पोलिसांचा वेळ या चिरकुट गोष्टीसाठी तिथं घालवला आणि ह्या विषयावर अभ्यास करण्यासाठी, इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी पंधरा दिवस लागतात. प्रेझेंटेशन बनवायला आम्हाला एक दिवस लागला. आता याच्यामध्ये आपण जर गेलो तर त्यांनी सांगितलं की इन्व्हेस्टिगेशन हे झालंय, म्हणजे पंधरा दिवस इन्व्हेस्टिगेशन करायला लागलं असं devendrafadnavis साहेबांनी सांगितलं. इन्व्हेस्टिगेशन कुणी केलं तर होम डिपार्टमेंटनी केलं. आता होम डिपार्टमेंटनी इन्व्हेस्टिगेशन पूर्ण केलं असेल तर एफ आय आर कुणी करायला पाहिजे होता? तर होम डिपार्टमेंटनी करायला पाहिजे होता, पण तसं अजिबात झालं नाही. हे चाळीस पैशाचे social मीडियाचे भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यातल्या एका कार्यकर्त्यांनी माझ्यावर एफ आय आर केला.